निषेध निषेध.
बदलापूर घटनेचा बदलापूर घटनेचा बदलापूर घटनेचा
निषेध निषेध. निषेध निषेध. निषेध निषेध. बदलापूर घटनेचा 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 निषेध निषेध. निषेध. बदलापूर घटनेचा निषेध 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 निषेध.
नमस्कार, माझं नाव रश्मी रमेश भोईर आहे. मी एक पुरुष अ, गटातील महिला सदस्य असून अ, आज चैतन्य संस्थेच्या वतीने आम्ही हा जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे आणि तो अत्यंत शांतपणाने आम्ही इथं काढलेला आहे. अ, जो बदलापूरमध्ये लहान मुलींवर जो बलात्काराचा प्रकार घडला आहे, जो शिंदे गुन्हेगार आहे त्याला ताबडतोब फर्स्ट ट्रॅकमध्ये अ, त्या गुन्हेगाराला शासनाने अ, ताबडतोब फाशीची शिक्षा द्यावी ह्या मागणीसाठी आम्ही इथं निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. तर मी सर्व माझ्या महिलांच्या वतीने आणि या ज्या आमच्याबरोबर कुमारिका मुली आहेत, उद्या तिकडं हा प्रकार घडला आहे, कदाचित इकडे घडू शकतो, तर आम्ही जागृत होऊन या घटनेचा इथं निषेध करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. पुन्हा एकदा शासनाने आमची ही विनंती मान्य करून त्या आरोपीला ताबडतोब फाशीची शिक्षा द्यावी अशी मी महिलांच्या वतीने पुनश्च विनंती करत आहे.
बदलापूर घटनेचा निषेध निषेध. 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 बदलापूर घटनेचा निषेध निषेध.